दानव जाईल तिथं सुपड्यासाप होईल, असं कालच मी ते उद्धव साहेब ठाकरे साहेब आणि राज साहेब साहेब, त्यामुळे त्यांच्या मनातील तेच करणार आणि म्हणून खोतकर साहेबांनी हुशार झालं पाहिजे.
जालना महानगरपालिकेचं बिगुल वाजलेलं आहे आणि नामनिर्देश पत्र दाखल करण्याची देखील सुरुवात झालेली आहे. मात्र जालन्यामध्ये आज अजून देखील जे राजकीय पक्ष आहे हे पक्ष ऍक्टिव्ह मोडवर आल्याचं दिसत नाही. आपल्यासोबत या ठिकाणी राष्ट्रवादी शरद चंद्र पवार गटाचे नेते आहेत चंद्रकांतजी दानवे. साहेब, काय सांगसाल महानगरपालिका निवडणुकीवरती तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल?
जालना इथं नगरपालिकेची महानगरपालिका झालेली आहे, त्याबद्दल खरोखर राज्य शासनाचं अभिनंदन, ज्यांनी प्रयत्न केले त्या पुढाऱ्याचं सुद्धा अभिनंदन. पण आता तिथं फॉर्म भरण्याची तारीख सुरू झालेली आहे, काही फॉर्मही आलेले आहे. पण मी ऐकतो सोशल मीडियावर की माननीय शिंदे साहेबांची सेना, माननीय माजी मंत्री आणि आमदार आदरणीय अर्जुन भाऊ खोतकर, माजी आमदार माननीय काँग्रेस आईचे होते पण आता भाजपमध्ये गेले असे कैलासजी गोरंट्याल साहेब आणि माजी केंद्रीय मंत्री आणि माजी खासदार आमचे रावसाहेब पाटील दानवे यांच्या माध्यमातून युट्यूबवर ऐकतोय की ते म्हणते की महाविकास युती होणार आहे, पण अद्यापपर्यंत काही युती झालेली नाही. पण मला एवढंच सांगायचं की ज्यांनी या तालुक्यावर अनेक वर्षे ज्यांनी खरोखर राज्य केलं त्यांची सत्ता इथं नगरपालिकेमध्ये भोकरदनला त्यांना आणता आलेली नाहीये. इथं चंद्रकांत पुंडलिकराव दानवेच्या माध्यमातून आणि शरदचंद्रजी पवार साहेबांच्या तुतरीच्या माध्यमातून इथं नगराध्यक्ष आणि आमचे 9-10 नगरसेवक निवडून आणण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि म्हणून जिथं माननीय राजसाहेब ठाकरेंच्या शब्दात सांगायचं ठरलं, जिथं दानव जाईल तिथं सुपड्यासाप होईल, असं कालच मी ते उद्धव साहेब ठाकरे साहेब आणि राज साहेब ठाकरे साहेबांचं मी ते स्टेटमेंट सोशल मीडियावर बघितलेलं आहे. आणि म्हणून जालन्यामध्ये जिथं जिथं जातील माजी केंद्रीय मंत्री माजी खासदार तिथं साफ झाल्याशिवाय काही राहणार नाही.
बरं, नक्कीच. जालन्यामध्ये सध्या तरी महायुतीची युती संदर्भात धुसफूस सुरू आहे. मात्र महाविकास आघाडीचा असं कुठलं आजपर्यंत तरी निर्णय किंवा मग नेत्यांचा बैठकी याच्या गोष्टी आहेत, तर ह्या काही आजपर्यंत दिसलेल्या नाही, याचं काय कारण असू शकतं?
माननीय आमचे माजी मंत्री राजेश भैया टोपे साहेबांच्या माध्यमातून आणि आमचे जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष माननीय डॉक्टर निसारजी देशमुख साहेब यांनी 2-4 मिटिंगा तिथं घेतलेल्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब तुतारीच्या माध्यमातून बरेचसे फॉर्म आम्ही भरलेले, पण जे काही राहिले असतील तर मग त्यामध्ये काँग्रेस आहे. मग आता जर त्यांची युती नाहीच झाली तर आमच्या बरोबर येणारे मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, त्यानंतर मनसे राज ठाकरे साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब म्हणजे राजेश भैया टोपे साहेब असतील, त्यानंतर माननीय शिंदे साहेबांचे सेना धनुष्यबाण माननीय माजी मंत्री आणि आदरणीय आमदार अर्जुनराव खोतकर साहेब असतील, अजून इतर कुठले काही आमच्याकडे येत असतील तर असे आम्ही तिथं मूठ बांधू आणि जिथं त्यांचं घर त्यांना सांभाळता आलं नाही आणि ते परत जालन्यात येऊन काही नाक खुपसत असेल तर जनता तिथेही त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
मग महानगरपालिकेवरती इतर सर्व पक्षांना सोबत घेऊन शरदचंद्र पवार गट निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे.
आमची तर तयारी काल मान्य राजेश भैया साहेबांशी आणि त्यानंतर जिल्हा अध्यक्ष राजेश टोपे साहेबांशी आणि आमचे तिथले संभाव्य उमेदवार आणि होणारे उद्याचे महानगरपालिकेचे नगरसेवकांशी अनेक जणांशी चर्चा झालेली आहे. त्यांनी सांगितलं आपण लढणार आहे आणि चांगल्या पद्धतीनं लढू असं आलेलं आहे. पण मी माझ्याच नगरपालिकेमध्ये इथं धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई झालेली आहे आणि त्याच्यात जनशक्तीचा विजय इथल्या माझ्या तमाम सर्व जाती धर्माच्या जनतेने केलाय. त्यामुळे लक्ष देण्याचं काही तिकडं मला जाण्याचं काही अजून योग आलेलं नाही. पण नक्कीच जिथं वनवे तिथं चंद्रकांत दानवे हा नक्कीच जालन्यात उभा राहील.
महायुतीच्या प्रश्नावरती, महायुतीवरती एक प्रश्न विचारतो. शिवसेनेचे जे नेते आहेत जालन्याचे आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी गेल्या एक महिन्यापासून युती संदर्भात प्रस्ताव पाठवला असं बोललं गेलेलं आहे. मात्र अजून देखील भारतीय जनता पार्टीकडून त्यांना प्रतिसाद मिळत नाही. तर यामध्ये मागचं काय कारण असू शकतं?
खरोखर माननीय खोतकर साहेबांना प्रस्ताव पाठवला, त्यांचे ते काय म्हणतात त्यांना अध्यक्ष शिवसेनेचे घुगे साहेब यांचं बी मी युट्यूबवर बघितलं की प्रस्ताव पाठवला, चर्चा चालू आहे. पण कसं आहे की जुनं जे होतं जनसंघ जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी, आताही देवाभाऊची पार्टी इथं मान्य केंद्रीय मंत्री माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे चालवत नाहीये. त्यामुळे त्यांच्या मनातील तेच करणार आणि म्हणून खोतकर साहेबांनी हुशार झालं पाहिजे, राजेश भैया टोपे साहेबांनी हुशार झालं पाहिजेत आणि इतर जे काय शिवसेना आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी सुद्धा हुशार झालं पाहिजे आणि यांना बाजूला ठेवून आपण आपल्या कामाला लागलं पाहिजे.
Arjun Khotkar साहेबांनी बोलताना सांगितलं की जर प्रतिसाद मिळाला नाही तर आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना दुसरा पर्याय निवडावा लागेल. मग तो पर्याय नेमका कुठल्या पक्षाशी त्यांनी युती संदर्भात बोलले असतील, काय वाटतं?
त्यांचा पर्याय त्यांनी सांगितलं जो आमच्याला साथ देतील आमच्यात येईल आणि त्यांचे काही उमेदवार घेईल, मग त्यात काँग्रेस असेल, शिवसेना उबाठा गट असेल, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार साहेब असतील, त्यानंतर शिवसेना शिंदे सरकार शिंदे साहेबांची म्हणजे अर्जुनराव खोतकर साहेबांची असेल आणि त्यानंतर सांबरे साहेब असे मिळून तिथं मोठ बांधतील आणि दानवे साहेबांचं घर त्यांना राखता आलं नाही तिथं काय जालना राखणार आहे. जालना अत्यंत हुशार आहे. जालना आणि सोन्याचा पालना असं या राज्यामध्ये म्हटलं जातं. त्यामुळे जालन्याचे लोक अत्यंत समाज सर्व जाती धर्मातील जनता ही सुज्ञ आहे, ते त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे होते शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादीचे नेतेचे चंद्रकांतजी दानवे यांनी सांगितलं की जर अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी सर्वांसोबत येत असतील तर आम्ही एकत्र मूठ बांधून जालन्याच्या जनतेसमोर जाणार आहोत आणि जालन्याची जनता देखील याच वेळी या सर्वांच्या पाठीमागे उभे राहणार असल्याचं देखील यांनी यावेळी सांगितलंय. Sonaji Jogdande, story.com, Jalna.